कुरुंदवाड -शिरोळ जुन्या मार्गावर दोन मोटारसायकलींची समोरासमोर झालेल्या धडकेत एक ठार तर एक जण गंभीर जखमी झाला. शब्बीर गुलाब शेख, वय वर्ष 61, राहणार लोणार गल्ली, कुरुंदवाड असं ठार झालेल्या मोटारसायकल स्वाराचं नाव. सुनील उर्फ गुरु आनंदा खटावे, वय वर्ष 19, राहणार भैरववाडी, कुरुंदवाड गंभीर जखमी असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास शिरोळ कुरुंदवाड जुन्या मार्गावरील आवळे यांच्या जनावरांच्या गोठ्याजवळ सुनील उर्फ गुरु खटावे यांनी आपल्या ताब्यातील युनिकॉर्न मोटारसायकल क्रमांक MH 51 D 2078 ही भरधाव वेगाने कुरुंदवाडहून शिरोळकडे जात असताना शिरोळहून कुरुंदवाडकडे येणाऱ्या शब्बीर शेख यांच्या HF deluxe motorcycle क्रमांक MH 9 DJ 9676 या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात शब्बीर शेख यांच्या डोक्याला आणि छातीला जब्बर मार लागल्याने त्यांना उपचारासाठी कुरुंदवाड येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. याबाबत कुरुंदवाड पोलिसात शाहनवाज शेख यांनी फिर्याद दाखल केली असून अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.